आज मी जिथे बसलो आहे तो आहे कासारांबोलीचा माझा रिसर्च फार्म. प्लस याच फार्ममधून मी माझा जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के भाजीपाला खातो. हा भाजीपाला पूर्णपणे मी बघा तुम्ही त्याच्यावर कोणतंही केमिकल वापरत नाही किंवा कोणत्याही खताचा अतिरिक्त वापर करत नाही. आज मार्केटमध्ये ज्यावेळेस मी अनेक ग्राहकांना सांगतो की हा भाजीपाला चांगला आहे, याच्यावर कोणतंही केमिकल नाही किंवा इथपर्यंत की याच्यावर कोणतंही तणनाशक नाही, पण ते ग्राहकाच्या बुद्धीला पटत नाही. त्यांना काय वाटतं की सर ह्याला दहा रुपये देतो मी, पण तोच ग्राहक मी ज्यावेळेस बघतो त्यावेळेस दहा लाख, पंधरा लाख, पंचवीस लाख रुपये अतिशय शौकीन गोष्टीवर खर्च करतो. उदाहरणार्थ गाडी आहे, बंगला आहे, घरातलं डेकोरेशन आहे, पण त्याला वाटत नाही की हे हे पूर्णपणे सेंद्रिय, कारण की याच्यावर कधी कधी काय असते, थोडी जरा कीड असते, थोडं रोग असतो, पण त्याचं ते नॉलेज नाही की सेंद्रिय माल कसा असतो हे अजूनसुद्धा आपल्या देशात लोकांना समजायला तयार नाही. दुसरी गोष्ट काय आहे की आज शेतकऱ्याकडून अनेक जणं कवडी मोल भावानं हा भाजीपाला घेतात, त्याच्यावर सेंद्रिय स्टिकर लावतात. आता त्यांनी घेतलेला माल कितपत सेंद्रिय आहे, कितपत ऑर्गॅनिक आहे, ह्या सर्टिफिकेशन एजन्स्या ज्या आहेत, आता स्वतः मी सायंटिस्ट आहे, अनेक सर्टिफिकेशन एजन्सीमध्ये मी ॲडवायझर म्हणून काम केलं आहे. मग या सर्टिफाईड एजन्सी ज्या आहेत तितका ट्रान्सपरन्सली दाखवत नाहीत की खरंच हा सेंद्रिय प्लॉट आहे का. आणि दुसरी गोष्ट काय आहे की आज जर मी विचार केला की मी पूर्णपणे सेंद्रिय करायचं ठरवलं तर ते पॉसिबल नाही आणि तितकं मला उत्पादन येणार नाही. आता हे मी माझ्या घरच्या पुरतं करतो, एक रिसर्च आवड म्हणून करतो, पण याला जर मला कमर्शियल लेवलला घेऊन जायचं तर याला कुणी एवढा भाव देणार नाही. हा जर मला इकॉनॉमिक्स बघितलं तर मला कमीत कमी या कोबूला पन्नास ते साठ रुपये कुणी दिले पाहिजेत तर मला हे कमर्शियल लेवलला परवडेल. पण लोकांना काय वाटतं की हा कोबू दहा रुपयाला भेटला पाहिजे, आणि तसं जर बघायला गेलं तर माझं उत्पन्न बघा ना जास्त होणार नाही, याची साईज नाही वाढणार. पण तुम्ही जर बघितलं तर आज महाराष्ट्रामध्ये असा कोणताही ग्राहक नाही की आता हे मी बिनधास्तपणे खाऊ शकतो, कारण की मला माहिती आहे ह्याच्यावर मी कोणतंच केमिकल नाही फवारलं. आता केमिकल फवारावं का नाही ह्याच्याबद्दल अनेक लोकांमध्ये समस्या आहेत किंवा काय फवारावं. मग माझं म्हणणं असतं जर तुम्हाला ग्राहक चांगला पैसे द्यायला तयार आहे तर तुम्ही नीम अर्क आहे, दशपर्णी अर्क आहे, पुन्हा सोडियम बायकार्बोनेट आहेत, पोटॅशियम बायकार्बोनेट आहेत, हे जे सेंद्रिय घटक आहेत याची कीडनाशक आणि बुरशीनाशक म्हणून फवारणी करू शकता. तरीसुद्धा आता बघा, आता हे गवार आहे, ह्याच्यावर भुरी आलेला आहे. आता काल मी सल्फर फवारलं तरीसुद्धा भुरी कंट्रोल झालं नाही, पण आता घरी खायला तर पाहिजे ना. आता घरी तर मी केमिकलचं खाऊ शकत नाही. आता आज जर समजा मी ह्याच्यावर कोणतं केमिकल मारलं रसकिडीसाठी याच्यासाठी आणि उद्या परवा दिवशी तोडून घेऊन गेलो तर त्याचा फायदा काय होणार आहे मला. त्यामुळे माझं एक शेतकरी मित्रांना सांगणं असतं की भले मार्केट तुम्हाला पैसे देऊ न देऊ, पण स्वतःपुरता एक दोन गुंठ्याचा तीन गुंठ्याचा असा एक प्लॉट करा आणि स्वतःचा भाजीपाला स्वतः खा पिकून. कारण की बा जर तुम्ही शेतकरी आहात आणि तुम्हाला भाजीपाला बाजारातून विकत आणावं लागतं, यासाठी यासारखं दुर्दैव कोणतं नाही. म्हणजे आपण स्वतः पिकवायचं आणि दुसऱ्या कोणीतरी शेतकऱ्यानं केमिकल मारायला आपण ते खायचं. एकतर दिवसभर आपल्या पाठीवरती फवाऱ्याचं केमिकल आहे, दिवसभर आपण त्या केमिकलचा वास घेतो आणि तेच पुन्हा केमिकल पोटात जाईल. बरं, दुसरी गोष्ट काय आहे की या केमिकलचा जो म्हणजे हे केमिकल ज्यावेळेस पोटात जातं त्यावेळेस याच्या बिमाऱ्या ज्या आहेत ते लगेच एक जो आता काय की अनेक शेतकरी तरुण असतात, यंग असतात, अंगात जोर असतो, लवकर बिमारी डिटेक्ट होत नाहीत. पण जसं जसं वय चाळीशी नंतर उलटतं ना त्यावेळेस ते बिमाऱ्या डोकं वर काढतात. आणि मग अशा बिमाऱ्या आहेत ह्या की आपल्याला किती जरी मोठा दवाखाना बघितला ना ते आपल्या आवाक्याच्या बाहेर खर्च होईल. आणि विशेष म्हणजे जीव म्हणजे आपण जिवंत राहूत की नाहीत याचीसुद्धा शाश्वती देता येत नाहीत. एवढे भयानक पद्धतीमध्ये कॉम्प्लिकेशन आहेत ह्या केमिकल ह्याचे. आज जर बघायला गेलं तर आपल्या देशामध्ये एकशे नव्वद घटक जे आहेत ना ते पूर्णपणे बाहेर देशामध्ये बंदी घातलेली आहेत. म्हणजे बाहेर देशामध्ये कार्बन डेन्झिल आहे, प्रोफेनोफॉस आहे, सायपरमिथ्रिन आहे, याला बंदी आहे. ते युरोपमध्ये ह्याला हातसुद्धा कोणी लावत नाही, ते डम्पिंग आहे. मग हे कचरा कुठं टाकतात? भारतात टाकतात. आणि भारतामध्ये काय, एक तर ग्राहक असा येडा की त्याला दहा रुपयामध्ये पंधरा रुपयामध्ये भाजीपाला पाहिजे. शेतकरी तर काय करणार मग? तुम्हाला जर दहा पंधरात भाजीपाला पाहिजे तर तुम्ही काय विचार करणार की ह्याच्यावर मी चार हजारचं पाच हजाराचं औषध मारूल, तो काय मारणार? मग तो काय मारणार? दहा पंधरा रुपयाचा म्हणजे दोनशे अडीचशे रुपयाचा प्रोफेनोफॉस लिटरला किंवा चारशे पाचशे रुपये किलोचं कार्बन डेन्झिल जे बंद आहे. मग हे ज्यावेळेस पोटात जाईल, हे पूर्ण सिस्टीम आपल्याला समजली पाहिजे. त्याकरता मी अनेक लोकांना म्हणतो की जर तुमच्याकडं शेती आहे, आणि आज काय आहे माहिती का, सगळ्यात मोठं सुख समाधान जर कशामध्ये, ते स्वतःचं भाजीपाला स्वतः पिकून खाण्यामध्ये, निसर्गरम्य वाता वातावरणामध्ये आपला मोकळा श्वास घेता येईल याच्यामध्ये. पण एक वेगळीच पद्धतीमध्ये रॅट रेस लागलेली आहे ज्याच्यामध्ये लोकांना आनंद वाटत आहे आणि आजचं उद्यावर ढकलण्यामध्ये, आजचं मरण ते उद्यावर ढकलत आहेत. पण माझी तुम्हाला एक विनंती आहे की निदान बाजार तुम्हाला भाव देणार नाही, बाजाराच्या नादी लागू नका. स्वतःचा भाजीपाला स्वतःपुरता तरी सेंद्रिय पद्धतीमध्ये पिकवा. धन्यवाद.